निष्ठा ही तुमच्या रक्तारक्तामध्ये असली पाहिजे. शिवप्रेम हे तुमच्या नसा नसामध्ये भिनलेलं असलं पाहिजे. ते कोश्यारी सुद्धा होते, महाराजांचा अपमान केला, आपण मोर्चा काढला, पण मोदींनी हटवलं नाही त्यांना. पण मोदींचा अपमान केला असता तर तात्काळ त्याला निलंबित केला असता. म्हणजे माझी काल ज्यांनी मुलाखत घेतली त्यांनी मला सांगितलं की मोदींची पण बॅग तपासली गेली होती. म्हटलं तपासली गेली होती ओरिसात, पण तपासल्यानंतर ज्यांनी तपासली होती त्याला निलंबित केलं गेलं होतं, त्याला निलंबित करून टाकलं होतं. मग ही अशा पद्धतीने यांची दडपशाही सुरू आहे. वाटेल ते करतायत आणि नुसतं शिवप्रेमाचं नाटक करतायत. पुतळा पडल्यानंतर आमचे मिंदे दाढी खाजवत बोलतायत की वारच असं होतं की वाऱ्याने पुतळा पडला. अरे मिंद्या, तुझी दाढी नाही फडपडली, हा वाऱ्याने दाढी नाही हलली आणि पुतळा पडला. काय लाज लज्जा शरम काय आहे की नाही? आणि आज सावंतवाडीतून मी आलो, सावंतवाडीमधले दुसरे ते आपले खाली मुंडी पाताळ ढुंडी, नाही नजर त्यांची कोल्ह्याची आहे, बघा तुम्ही असे असे करून बघतात, बोलतात. त्यांनी आणखीन तारे तोडले. म्हणजे वाईटातून काहीतरी चांगलं होईल. खरंच मी त्यावेळेला जे आपण मोर्चा काढला आणि जोडे मारा, ते जोडे मारा म्हटल्यानंतर यांना जोड्याने मारायचं नाही तर दुसरं काय करायचं? महाराजांच्या म्हणजे आपल्या दैवताचा पुतळा पडतोय आणि म्हणतो वाईट झालं पण त्यातनं काहीतरी चांगलं होईल. नाही, चांगलं जरूर होईल, पण ते पुतळा पडला म्हणून नाही, केसरकर पडेल तेव्हा चांगलं होईल.